पासून गाड्या भाड्याने बारा केल्यात काय गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
बर. हा
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसाने आणलंय घड्याळ घड्याळाच्या माणसाने काय आहे त्याचं नाव आहे?
कोण? नाव पण नाव काय त्याचं?
कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
तो तिकडे, तो तिकडे.
काय तुम्हाला काय किती पैसे ठरलं होतं काय?
पैसे ठरले होते एका जणाला सातशे रुपये.
एक दिवसाचे का?
आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
एका गाडीत साडेतीन हजार
हा ते बी फक्त दोन वाजेपर्यंत.
दोन
आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत थकवले, आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
कुठ कुठ
राष्ट्रवादी काँग्रेस.
कुठल्या गावचे तुम्ही?
गड्या आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काय वालचंद नगरच्या आहेत.
आम्ही गरमच आहे. आम्हाला दोघा एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कटोरून गेलो. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि आज किती न- किती म्हणले ती हा.
ती माणूस घ्या तुम्ही नका ती माणूस ज्यांनी सांगितलं ती गाड्या
झाले पण आता आज किती वाजले आता हा ते काय ते पिंपा कुठे गेला ते काय त्यांनी ते कुठे गेले आता होत्या की इथं आता बोलत होत्या
कुणी बोलवलं होतं तुम्हाला? कुणी बोलवलं होतं?
नाव काय ज्यानं बोलावलं होतं त्याचं नाव काय?
हे काय नाव इथं समोर त्या- त्याचं नावच लक्षात येईना.
चल.
इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत, बऱ्याचशे गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गा मस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही.
ए सिद्धी मागे मोबाईल
ह्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये एक- इतका आ, संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प वाचलेला आहे. तुम्हाला कोणी आणायला लावलं या महिलांना? बोला काय तर उत्तर द्या.
हे आजी थरथर कापायला लागल्या हवा येऊ द्या त्यांना सोडा साईडला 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 सरा त्यांना हवा येऊ द्या, थरथर कापायला लागल्या त्या.
आजीचे जीवास बरं वाईट झाले त्याला जबाबदार कोण आहे?
काय झालं?